नमस्कार, मी प्रोफेसर पूनम, योगा आणि नॅचरोपॅथी स्पेशालिस्ट. सनएज आणि E S E S I सिस्टमच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत आयुर्वेदिक प्रोडक्ट पोहोचवत आहोत. बरेचसे लोकांचे खूप अमेझिंग लेवलचे रिझल्ट आपल्यापर्यंत आलेले आहेत. आपण लोकांना आपल्या डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून, आपल्या लीडर्सच्या माध्यमातून खूप अमेझिंग पद्धतीचे रिझल्ट आपण लोकांपर्यंत देत आहोत. आपलं जे सनएजचे प्रोडक्ट्स आहे हे संपूर्ण आयुर्वेदिक आहेच, परंतु जर आपण बघितलं ज्यांना आयुर्वेदाचे रिझल्ट जबरदस्त आलेले आहेत सनेजच्या माध्यमातून, तर जे ॲलोपॅथीमध्ये शक्य झालेलं नाही आहे ते आयुर्वेदामध्ये आपण शक्य करून दाखवलेलं आहे, सनेजच्या माध्यमातून शक्य करून दाखवलेलं आहे. तर आपलेच असे एक ग्रेट लीडर, एक ग्रेट पर्सनॅलिटी कर्नाटकावरून बिलॉंग करतात, बापूराव कदम सर म्हणून. तर यांची मुलगी साधारण दोन हजार वीसमध्ये एक भयंकर ॲक्सिडेंट त्या मुलीचा झाला आणि त्या भयंकर अशा ॲक्सिडेंटमध्ये तर ती एकदम सिरियस केसमध्ये जाऊन पोहोचली. अशा वेळेस सरांनी तिला ॲडमिट केले, परंतु डॉक्टरांनी तिची गॅरंटी दिली नाही की ही मुलगी भविष्यामध्ये चालू शकेल. तर ही मुलगी जर भविष्यामध्ये जर चालू शकली नाही तर कसं होणार? तर याच्या खूप टेन्शनमधून ज्यावेळेस बापूराव कदम जात होते तर त्यावेळेस अगदी देवासारखं म्हटलं तरी चालेल, तर सनएज कंपनीच्या माध्यमातून कोणीतरी डिस्ट्रीब्युटर त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि सनएज कंपनीचे प्रोडक्ट्स त्यांच्यापर्यंत पोहोचले. तर त्या प्रोडक्टची ट्रीटमेंट सरांनी त्या आपल्या स्वतःच्या मुलीसाठी चालू केली आणि साधारण दोन महिन्यामध्ये आणि साधारण दोन वर्षामध्ये त्या मुलीला अमेझिंग असा रिझल्ट आला. ज्या डॉक्टरांनी कुठेतरी सांगितले होते की तुमची मुलगी चालू शकणार नाही, तर ती मुलगी दोन वर्षामध्येच खूप छान पद्धतीने चालूही लागली, खूप छान पद्धतीने तिला बोलूही लागली आणि नंतर आत्ता त्या मुलीचा दोन वर्षामध्ये लग्न होऊन ती एक छान सुखी संसार करत आहे. तर हे असे जे सनेजचे प्रोडक्ट्स आहे तर हे एक अमेझिंग लेवलचे प्रोडक्ट्स आहे की ज्याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होत नाही. तर तसंच आपले जे आयुर्वेदिक प्रोडक्ट कसे आहेत, तर ते प्रोडक्ट कसे घ्यायला पाहिजे, ते प्रोडक्टचा रिझल्ट कसा आहे, तर आम्ही रोज संध्याकाळी आपल्यासाठी प्रोडक्ट ट्रेनिंग घेऊन येत आहोत. तर याला आपण जॉईन करू शकता आणि प्रोडक्टचे अमेझिंग रिझल्ट बघू शकता. तसेच प्रोडक्ट कसे घ्यायचे, प्रोडक्ट कुणाकडनं घ्यायचे, तर याच्यासाठी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे जे सनेजचे प्रोडक्ट्स आहे हा हे आज कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेले आहेत. आपण आजारी आहात, आपण आजारी नाही आहेत, मॅटर करत नाही. आपण आपलं आयुष्य पुढे एकदम हेल्दी जावं याच्यासाठी सुद्धा सनेजने काळजी घेतलेली आहे. तर आपल्याला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या आजारांना सामोरं जर जायचं नसेल तर आपण नक्कीच सनेजचे प्रोडक्ट्स वापरायचे आहेत. आपण आपले जे ओळखीचे लोक आहेत किंवा आपल्यापर्यंत ज्यावेळेस हा व्हिडिओ पोहोचणार आहे तर आपण त्या लोकांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपले जे स सनेजचे प्रोडक्ट्स आहेत ते आपल्या घरी घेऊन येऊ शकतात. Thank you so much.